Ambegaon तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून कळंब येथील शिरामळा या ठिकाणी वरुण पिंगळे यांच्या घरासमोर बिबट्या अंगणात आल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात आंबेगाव शिरूर तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून अनेक नागरिकांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव यांनी केली आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.